shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकोणतीस जानेवारी वार budhwar आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येला पौष अमावस्या असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये आपण शेवटच्या दिवशी अमावस्या तिथी ही साजरी करत असतो आणि म्हणून प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या जी आहे तर ती सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे, म्हणून या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान केले जाते. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांचं पूजन केलं जातं. या मौनी अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण दही भाताचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. घरातील इडापिडा, वाईट नजर ही निघून जाईल. पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे भरभरून आशीर्वाद देतील. यामुळे तुमच्या कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तर हा दही भाताचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. आता पितृदोष म्हणजे नक्की काय, तर पहा, पितृदोष म्हणजे पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात आणि आपल्या घराला तीन पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. आणि पितृदोषामुळे मानसिक तणाव, अनेक समस्या आणि प्रचंड क्लेश जो आहे तर तो आपल्या घरामध्ये होत असतो. आता घरामध्ये पितृदोष आहे तर हे कशावरून समजत असते, तर पहा, घरामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं सतत वाद विवाद, क्लेश होणं, भांडणे होणे किंवा कुटुंबामध्ये एकोपा नसणे, कुटुंबातील सदस्यच एकमेकांचे दुश्मन असतात. घरामध्ये सतत कुणीतरी आजारी असणे किंवा घरामध्ये अन्नधान्य न पुरणे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण महिनाभराचा किराणा घरामध्ये आणतो, परंतु महिना संपण्या अगोदरच आपल्या घरातून अन्नधान्य जे आहे तर जास्त प्रमाणामध्ये वाया जातं आणि महिनाभरसुद्धा तो किराणा आपल्याला पुरत नाही. यालासुद्धा पितृदोष असे म्हटले जाते. तसेच घरामध्ये एखादं शुभ कार्य जर आपण ठेवले तर त्या शुभ कार्यामध्ये अडचणी अडथळे येणे, कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण न होणे किंवा कोणतीही गोष्ट मनासारखी न होणे, घरातील मुलांची प्रगती न होणे, घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येणे, तर याला पितृदोषाची लक्षणे जी आहेत तर ती म्हटली जातात. आणि म्हणून जर अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय जर केले तर पितृ जे आहे तर ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद ते देत असतात. आता या दिवशी आपल्याला हा दही भाताचा उपाय जो आहे तर तो अमावस्येच्या दिवशी रात्रीच्या वेळी करायचा आहे. पण रात्री हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला उद्या सकाळी उठल्याबरोबर एक प्रभावी उपाय करायचा आहे. सकाळी तुम्ही उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, काळे तीळ टाकून स्नान करायचं. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आणि त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला अर्पण करायचे आहेत. दक्षिण दिशेला हे जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः असं म्हणून हे जल पितरांना समर्पित करायचं आहे. आणि हा जो उपाय आहे तर हा घरातील जो कर्ता पुरुष आहे, जो मोठा घरातला सदस्य आहे तर त्याने करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. त्याला शक्य नसेल तर घरातील इतर कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. आणि यानंतर हा दही भाताचा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरातलं सगळं काम आवरल्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा दही भात लागणार आहे. आता भात शिजवताना त्यामध्ये मीठ आणि तेल घालायचं नाही, तसाच थोडासा अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. एक वाटीभर भात तुम्ही शिजवा. भात शिजवल्यानंतर तो तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्या भातावरती तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे, एक चमचाभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं हळद कुंकू त्यावरती तुम्हाला टाकायचं आहे. आणि यानंतर हा दही भात घ्यायचा आहे. एक ग्लास भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन तुमच्या वास्तूमध्ये जी दक्षिण दिशा असेल तर दक्षिण दिशेकडे तुम्हाला तोंड करून बसायचं आहे. एक दिवा प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना हा दही भात तिथे ठेवा, ग्लास ठेवा, त्यानंतर ना दोन अगरबत्ती लावा आणि तिथे एक आसन घेऊन आसनावरती बसायचं आणि तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. आता तुमच्या पितरांचं नाव तुम्हाला माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला पितरांची क्षमा याचना करायची आहे. पितरांना सांगायचं आहे आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, इथून पुढे दर अमावस्येला आम्ही तुमच्यासाठी काही सेवा ज्या आहेत तर त्या अवश्य करू.
तुमचा आशीर्वाद जो आहे तर तो आमच्या कुटुंबावरती सदैव राहू द्या असं तुम्हाला म्हणून मनोभावे प्रार्थना करायची. आणि यानंतर तो दहीभात तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना हा दहीभात तुम्हाला टच करायचा आहे. म्हणजे ती वाती जी आहेत भाताची तर ती टच करायची आहेत. आणि यानंतर आपल्या घरामध्ये जे बाथरूम असतं तर त्या बाथरूममध्ये तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे. बाथरूममध्ये ठेवताना खिडकी असेल तर तिथे ठेवा किंवा एखादा स्टूल वगैरे ठेवा आणि त्यावर तुम्हाला हा दहीभात ठेवून द्यायचा आहे. रात्रभर हा दहीभात बाथरूममध्येच ठेवायचा आहे. यानंतर न दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा, तो आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. यानंतर तो दहीभात उचलायचा, पेपर घ्यायचा आणि हा दहीभात घराच्या बाहेर जाऊन पेपरवरती तुम्हाला टाकायचा आहे, जिथे कुत्रे किंवा पक्षी येऊन तो भात खाऊन जातील. दहीभात टाकल्यानंतर ना मागे फिरून पाहू नका, सरळ घरी यायचं. जे पाणी आपण घराच्या बाहेर ठेवलं होतं ते पाणी थोडंसं अंगावरती शिंपडायचं, पायावरती टाकायचं आणि यानंतर घरात येऊन तुम्हाला आंघोळ करायची आहेत आणि जी काही तुमची नित्यकर्म असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. त्याचबरोबर रात्री जो दिवा आपण दक्षिण दिशेला लावला होता तो दिवा तसाच तुम्हाला राहू द्यायचा आहे, जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तसाच ठेवा. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पृथ्वीवरतून पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात, त्यांच्या वाटेमध्ये कोणताही अंधार येऊ नये यासाठी हा दिवा लावला जातो. यामुळे ते प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद ते देत असतात. त्याचबरोबर जे पाणी आपण ठेवलं होतं तर ते पाणी तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता. तर असा हा छोटासा दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या मौनी अमावस्येला करायचा आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करून पहा, शंभर टक्के तुमच्या घराला कितीही प्रखर पितृदोष लागलेला असेल तर तो कमी होईल. आणि जर पितृदोष कमी झाला तर आपल्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं, जर तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल, तुम्ही तुमच्या पितरांची कोणतीच सेवा करत नसेल आणि फक्त देवी देवतांची सेवा करत असेल तर त्याचं तुम्हाला कुठलंच फळ प्राप्त होत नाही. ज्या घरावरती पूर्वज प्रसन्न असतात तिथेच देवी देवता प्रसन्न होतात. म्हणून सर्वप्रथम पूर्वजांची सेवा करायची आणि यानंतर देवी देवतांची सेवा करायची आहे. तसेच या दिवशी तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. हे सुद्धा खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.